जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आपण आतुरतेने वाट बघणारे दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क, ज्यालाच आपण Darubandi असं सुद्धा म्हणतो, तर आपण त्याच्या सिलेबसची वाट बघत होतो आणि ते जागा कधी येतील, तर त्याचा एक क्षण आलेला आहे मित्रांनो. तर आज आयोगाच्या संकेतस्थळावर त्याचा सिलेबस अपलोड करण्यात आलेला आहे, जे की आयोगाची साईट आहे एम पी एस सी, तिथं याचा सिलेबस अपलोड केलेला आहे सात तारखेला मित्रांनो. तर जाणून घेऊया तर सिलेबस काय आणि जागा कधी येणार आहे दारूबंदीच्या. आणि हे एकदम चांगलं चांगलं जागा आहे मित्रांनो. थोडंसं आपण याचं काय काय अभ्यासक्रम आहे आणि दोन पेपर होणार आहे, तर सिलेबस काय काय थोडंसं बघून घेऊ. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा. चला सुरुवात करूया. दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट क मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा, गृह मंत्रालय, गृह विभाग हा जागा घेतो. कशाच्या आहे? ग्रुप सीच्या. सब इन्स्पेक्टरच्या जागा आहे, स्टेट एक्साईजच्या जागा आहे. मतलब ह्या जागा मित्रांनो याचा सिलेबस सगळ्यांना पाहिजे हवं होतं आणि याचे दोन पेपर आहे, तर त्यांचा सिलेबस काय थोडक्यात आपण बघूया. तर फर्स्ट पेपर बघा, पेपर एक सामान्य अध्ययन, मराठी, इंग्रजी, सर्वसाधारण बुद्धिमत्ता आणि चाचणी. दर्जा काय असणार आहे मित्रांनो? शालांत. दर्जा कसा आहे? शालांत. तर माध्यम कसं असणार आहे बघा, मराठी इंग्लिश. जे सामान्य अध्ययन आहे त्यासाठी मराठी आणि इंग्लिशमध्ये क्वेश्चन येऊ शकतात. त्याच्यानंतर मराठीचे मराठीमध्ये, इंग्लिशचे इंग्लिशमध्ये, बुद्धिमत्ता चाचणीचे मराठी आणि इंग्रजीमध्ये. शंभर प्रश्नसंख्या आणि शंभर गुणसाठी टाईम आहे एक तास. वस्तू वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. दुसरं जे पेपर आहे मित्रांनो, मुख्य आणि गौण कायदे, हे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. प्रत्येक चुकीच्या प्रश्नाला पंचवीस टक्के किंवा वन बाय फोर एवढे गुण वजा कमी करण्यात येईल. आपण वन बाय फोर म्हणतो म्हणजे फोर आन्सरच्या मागं एक प्रश्न चुकल्यानंतर एक क्वेश्चन कमी होणार आहे मित्रांनो. तर हे जाऊ दे, आपण थोडासा सिलेबसकडे बघू. तुम्ही याचा स्क्रीनशॉट करून बघू शकता. त्याच्यानंतर सिलेबस बघा काय दिलं आहे. प्रश्नपत्रिका क्रमांक एक, राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या घडामोडी, भारतीय राष्ट्रीय चळवळी, महाराष्ट्राचा भारांश, महाराष्ट्रावर थोडंसं भार देणारे आणि महाराष्ट्राचा विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल, भारत आणि महाराष्ट्र राज्यशास्त्र व प्रशासन संविधान, भारत आणि राष्ट्र दोन्ही पण आहे, पंचायत राज, नगर प्रशासन, आर्थिक सामाजिक विकास, शासन विकास, दारिद्र्य दारिद्र्य लोकशाही, समाजवादी क्षेत्रावर दिलेलं आहे. थोडंसं स्क्रीनशॉट मारून तो तुम्ही याचे प्रिंटआउट काढून घ्या. महाराष्ट्रातील समाजसुधारक आणि संत याच्यावर सुद्धा विचारणार आहे. संत दिले, थोडंसं संत आपल्याला चांगलं करा करावं लागणार आहे. पर्यावरण परिस्थिती आणि मराठी आणि इंग्रजी इंग्रजी तर इथं दिलेले काय काय व्होकॅबलरी वगैरे जनरल. त्याच्यानंतर हा झाला फर्स्ट पेपर आणि याच्यात अजून बुद्धिमत्ता दिलेलं आहे, ते आपण खाली बघू थोडंसं नेक्स्ट पेजवर.
तर सर्वसाधारण बुद्धिमत्ता चाचणी, संवाद कौशल्यासह आंतरव्यक्तिगत कौशल्य, तर्कशुद्ध तर्क, विश्लेषण क्षमता, निर्णय क्षमता, समस्या, सर्वसाधारण मानसिक क्षमता, मूळ संचलना, विधा अनुयोजन, तक्ता, आलेख, कोष्टक, विधा इत्यादी दिलेलं मित्रांनो. हा झाला फर्स्ट पेपर. सेकंड पेपरमध्ये बघा मित्रांनो, थोडंसं आपलं जे एम पी एस सीचं स्टडी करताय मुलं आणि स्पर्धा परीक्षा स्टडी करतात त्याच्यापासून थोडंसं वेगळं काहीतरी कायद्यांवर दिलेलं आहे, जे की पी एस आय मेन्सला असतं. तर इथं पण देऊन ठेवलं आहे त्यांनी. प्रश्नपत्रिका क्रमांक दोन मुख्य व गौण कायदे, जी मुख्य प्रश्नपत्रिका दोन आहे आणि गौण कायदे क्रमांक शंभर प्रश्नाला येणार आहे. तर काय काय येणार आहे? महाराष्ट्र Darubandi कायदा व त्याखालील केलेले सर्व नियम, महाराष्ट्र मळी नियंत्रण कायदा, हा कायदा, क्रिमिनल फौजदारी कायदे, तर भारतीय न्याय संहिता, तर इथं दिलेले बघा त्यांनी प्रकरणे आणि एवढेच काय कलमे करायचे मित्रांनो, जे कलमे त्यांनी दिलेले आहे हे कायदे पूर्ण करायचे. त्याच्यानंतर व्याख्या आणि सर्वसाधारण स्पष्टीकरणे, जे की भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचा कायदा आहे, तर एवढे कलमे त्याच्यात तुम्हाला करायचे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता खाली किती सारे कायदे दिलेले. शिक्षाविषयी सर्वसाधारण अपवाद, <clears throat> हे सर्व एक स्क्रीनशॉट मारून घ्या आणि एवढे कायदे तुम्ही आतापासून तयारी लागा, जेणेकरून तुमचा नक्कीच फायदा होईल. खाली काय दिले? भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचा कायदा मित्रांनो, याच्यात जे जे कलमे दिले ते करायचे. खूप कलमे मित्रांनो, हे बघा सहा ते वीस, एकवीस ते एकोणतीस, खूप सारे कलमे. तर व्यक्तींना अटक करणे, त्याच्यानंतर आपण मेन मेन टॉपिक बघू. तर एवढे कायदे दिलेले, तर तुम्ही नक्की स्टडी चालू करा आतापासूनच. ज्याला Darubandi P S I sub inspector exercise व्हायचा आहे त्यांनी.